ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपण एक शिव भक्ती माझा प्रवास या शीर्षकाखाली एक आत्मकथन, मी स्वतः माझ्या जीवनातील शिवभक्ती याविषयी मी सुरुवात कशी झाली, माझी लहानपण कसं गेलं, त्याच्यामध्ये भक्तिमार्गातील काय अडथळे आले, त्याच्यातून काय माझी प्रगती झाली, अथवा माझ्या हातून काय चमत्कारिक काय गोष्टी घडल्या, अगर असे मंत्र साधना, अशा विविध अशा वेगवेगळ्या जी भक्ती मार्गातून काही साध्य गोष्टी केल्या, याविषयी मी माझ्या आत्मकथन म्हणजे मी स्वतः तुमच्याशी बोलणार आहे. आणि ही सुचलं कशामुळे ते सांगणार आहे तुम्हाला, कारण खूप जणांची इच्छा होती की मी या भक्ती मार्गात कसा आलो, का आलो, काय याच्याविषयी त्यांना जाणून घ्यायचं होतं. म्हणून बऱ्याच लोकांची खूप दिवसापासून म्हणण्यापेक्षा खूप वर्षापासून इच्छा होती की महाराज तुम्ही अशी काही एखादी मालिका तयार करा की जेणेकरून तुमच्या जीवनातील लहानपणापासून ते आत्तापर्यंत तुमचाही शिवभक्तीचा मार्ग प्रवास हा कसा झालाय, काय झालाय हे आम्हाला जाणून घ्यायचंय, ते ऐकण्यासाठी आमची मन उत्सुकता झाली आहे वगैरे वगैरे. तर खूप म्हणजे पाच सहा वर्षापासून बरेच लोक मला म्हणत होते, पण मला ते वेळ भेटत नव्हता. मध्यंतरी काळात मंदिर बांधकाम हे चालू होते, इतर काही गोष्टी, मी आजारी पडलो, त्याच्यामुळं मला ही असं व्यवस्थित करता येत नव्हतं. पण आता मी बऱ्यापैकी झालेलो आहे आणि तुम्हा लोकांची ज्यांची इच्छा होती की मी ते चरित्र म्हणजे आत्मचरित्र थोडक्यात म्हणायला ते मी चालू करतोय दसऱ्याच्या शुभ मुहूर्तापासून. तर ही जवळजवळ पन्नास भाग आपण लिहून काढलेले आहेत, ते कुठल्या भागात काय करायचं, काय सांगायचं वगैरे वगैरे. आणि ही आता पहिला भाग हा दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आपण तो आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. तर तुमच्याही काही त्याच्याबद्दल काही असतील इच्छा तर तुम्ही ते जरूर सांगा, कारण आता मी सर्वप्रथमच तुमच्यासमोर हे आत्मकथन करण्यासाठी येतोय. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तापासून सुरू करतोय. प्रत्येक सोमवारी अथवा आठ दिवसातून एकदा कधीतरी एक भाग पडेल, ते कमीत कमी एक दहा मिनिटाच्या आत बाहेर असेल. जास्त वेळ तुमचा आपण घेणार नाही, कमी वेळामध्ये जास्तीत जास्त सांगण्याचा प्रयत्न करणार आहे.
तर तुम्ही मंडळीने मला एक आशीर्वाद द्या की ते भाग चांगल्या प्रकारे होत आणि तुम्हाला त्यामध्ये गोडी लागावी. तुम्हाला माझ्या भक्तिमार्गात काय व्यत्यय आले, सुलभ कसं झालं, काय झालं, ही सर्व ऐकायचंय ना, तर तुम्ही जरूर मला आशीर्वाद द्या, जेणेकरून मला ते भाग लिहायला पुढे सोपे पडेल. कारण काय, मी जरी असं बोलत राहिलो तरी मला ते कुठला भाग कसा करायचा, काय करायचा, याचं थोडंसं एक लिखाण करावं लागतं. आज मी फक्त तुमच्यासमोर प्रस्तावना मांडली आहे, कारण तुमच्या माहितीला म्हणजे तुमच्या माहितीस्तव सांगतोय मी आज, कारण तुम्हाला माहीत असावं मी काय करतोय ते. आणि मी प्रत्येक गोष्ट मी काय करत असतो काय सांगतच असतो तुम्हाला, कारण तुम्ही मंडळी खूप वर्षापासून माझ्याशी जोडली गेले आहात. तर तुम्हालाही कसं जीवनामध्ये जरी भक्तिमार्ग करत असला तरी कसे व्यत्यय होतात, अडचणी येतात, काय होतं हे तुम्हाला बी कळायला पाहिजे. कारण तुम्हाला वाटतं की देवदेव करणं म्हणजे त्याला अडचणी नसतात असं वाटतं, पण तुम्हाला ते कळणारच आहे तेही माझ्या आत्मकथन या मालिकेमध्ये. तर मंडळी, मी थोडक्यात आज प्रस्तावना थोडक्यात मांडली तुमच्यासमोर. मी आता सविस्तर तुम्हाला पहिल्या भागामध्ये सुरुवात मी करणारच आहे. माझं बालपण कसं गेलं, म्हणजे कुमारपण, युवक, पुन्हा ही जी आता तारुण्य, त्यानंतर आता ही थोडंसं पहिला जे वृद्धत्वाला झुकलेलो, ह्या सर्व गोष्टीमध्ये कसे कसे अनुभव आले मला, लहानपणी कसे अनुभव आले ही भक्तीमध्ये, काय झाले, हे सर्व काही मी तुम्हाला सांगणार आहे. तेही सोप्या भाषेमध्ये, सहजरित्या तुम्हाला कळल अशा भाषेमध्ये मी सांगणार आहे तुम्हाला. तर चला आपण ती पहिला भाग पाहणारच आहोत दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर. तोपर्यंत मंडळी आपला निरोप घेतो आणि ओम नमः शिवाय म्हणतो. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.